नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. manoj jarange patil आहेत ते आता नवी मुंबईवरनं थोड्यात म्हणजे दुपारी 12 वाजता जी कूच करणार आहे, याच पार्श्वभूमीवरती आझाद मैदानामध्ये आहे ती मोठी तयारी करण्यात आली आहे. जर आपण माझ्या समोर जर पाहिलं तर मोठमोठे शामियाने बांधण्यात आले आहे, त्यासोबत जे आहे ते मोठे टॉयलेट सुद्धा बांधण्यात. मराठा समाज जे आहे ते आज सकाळी 10 वाजल्यापासून आझाद मैदान खोलल्यापासून जो मराठा समाज कार्यकर्ते आहेत, जे आंदोलक आहेत ते मोठ्या प्रमाणात हे आझाद मैदानात जमायला सुरुवात झाली आहे. आणि याचसोबत जे आहे आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी टर्मिनसमध्ये पण मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे तो येत आहे, नाचत गाचत इकडे जमा होत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आझाद मैदानाकडे कूच करत आहे. कुठे ना कुठेतरी manoj jarange patil दुपारी 12 वाजता निघणार आणि याआधी जी आहे ती बैठक जर आपण पाहिलात तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिष्टमंडळ सुद्धा पोहोचले, manoj jarange यांच्यासोबत बैठक सुरू आहे. मग त्यानंतर ते पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहे. आणि आपण सध्या उपस्थित आझाद मैदानामध्ये काही कार्यकर्ते पण त्यांच्याशी बातचीत करणं. सर, नेमकं काय सांगाल, आज आहेत ते manoj jarange patil जे मुंबईकडे कूच करणार आहेत आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आझाद मैदानामध्ये आंदोलन करणार आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
manoj jarange patil आणि शासन यांच्यात आता चर्चा चालू आहे. त्या चर्चेमध्ये काय निष्पन्न निघेल त्याप्रमाणे जरांगे पाटील जो निर्णय घेतील त्याप्रमाणे सगळा समाज त्यांच्यासोबत आहे आणि त्याप्रमाणेच होईल. परंतु आम्हाला आशा आहे, हे आपला 75वा प्रजासत्ताक दिन आहे, अमृत महोत्सव आपल्या प्रजासत्ताक दिनाचा, आणि आजचा दिवस हा ऐतिहासिक आहे. मला याच्यातून आजच्या दिवशी आमचं जे महाराष्ट्र शासन आहे किंवा जे निर्णय का मंत्री महोदय आहेत हे चांगला निर्णय घेतील आणि एक समाजाला आनंदाचा दिवस साजरा करण्यासाठी मौका देतील. आमची तर इच्छा आहे की आजची संध्याकाळ ही गुलाल उधळण्यासाठीच असावी आमच्या जीवनामध्ये. एवढं सकारात्मक जर शासनाने निर्णय घेतला तर आनंद आहे, नाही तरी आम्ही पहिलंच शासनाला सांगितलेलं आहे किंवा आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आणि आमचा निर्णय ठाम आहे. त्याच्यातून चांगला निर्णय व्हावा अशी आजच्या या स्वातंत्र्य प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्हा सगळ्या समाज बांधवांची अपेक्षा आहे.
आता जे तुमचे काही गाव आहे भाऊबंद त्यांना कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणात वाटलं जातं की नाही, काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
दुर्दैवानं मला जो प्रश्न विचारला आहे तो मी आहे कोकणातला काय आणि राहणारा कुठला तर आता सध्या मुंबईतला, परंतु हा सगळ्या अखंड महाराष्ट्राचा प्रश्न आहे. आम्हाला कुणबी प्रमाणपत्रामधून जर सवलत मिळालाच पाहिजे, परंतु ज्याही काही आमच्या समाज बांधवांचा विरोध आहे तर माझं असं त्यांना म्हणणं आहे की तुम्ही शासनाने तुमच्या घरी सोडा द्यायला येणार नाही तू घे घे म्हणून, परंतु लाखो करोडो जे आमचे बांधव आहेत त्यांना ती मिळते आणि ती मिळायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
नक्कीच जर काही अजून काही कार्यकर्ते आपण त्यांच्याशी बातचीत करणार. सर, काय सांगाल, आज किती वाजल्यापासून हे आझाद मैदानामध्ये आला आहेत आणि किती दिवसाचा प्रवास सुरू आहे, नेमकं काय सांगाल?
सकाळी 8 वाजतापासून मी इथे आहे. मी विदर्भातून अकोला जिल्ह्यातून आलेला आहो. अखिल भारतीय मराठा महासंघाचा विदर्भ उपाध्यक्ष आहे.
खरं म्हणजे आरक्षण जर द्यायचं असेल शासनाच्या मनामध्ये त्यांची नियत जर साफ असेल तर एका दिवसात ते आरक्षण देऊ शकतात. 54 लाख नोंदी कुणबी म्हणून मराठ्याच्या मिळाल्या, अजून काय पाहिजे? आणि अनेक GR, अनेक म्हणजे तुमच्या ज्या काही हे आहेत शासनाचे, त्या शासनामध्ये मराठा म्हणजे कुणबी हे सरळ सरळ आहे. परंतु शासनाला जरांगे पाटलांनी म्हणजे शासनाने वेळ मागितला होता 30 दिवसाची वेळ द्या, त्यांनी म्हणजे जरांगे पाटलांनी 40 दिवसाची हे दिली, वेळ दिली, त्याच्यानंतर अजून 24 तारखेपर्यंत दिली. आणि शासनाने धरून काय आम्ही सकारात्मक आमची म्हणजे शासन आंदोलन म्हणजे आरक्षणाच्या बाबत सकारात्मक आहे. फक्त हे असं एकच हे येते. खरं म्हणजे शासनाला हे आंदोलन त्यांची नियत देण्याची नाही आहे, साफ नाही आहे. आणि हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न, कारण कुठलंही आंदोलन हे जास्त दिवस चाललं की ते चिघळते. पण जरांगे पाटील हा त्यांचा बाप निघालेला आहे. जरांगे पाटील थोडं शिक्षण जरी कमी असेल तरी त्यांनी पहा की एकाही ठिकाणी ते कुठे चुकलेले नाहीत. त्यांची मुलाखती घेतल्या, त्यांना खूप काही गुंडाळण्याचा प्रयत्न केला, शिष्टमंडळ गेले, त्याच्यानंतर 3-4 GR दिले त्यांच्यासमोर, तरी पण त्यांनी ते वाचून ते म्हणजे वापस केलेले आहेत. आणि शासनाला मग आता किती दिवस वेळ पाहिजे, शासनाने ते सांगितलं पाहिजे. म्हणजे फक्त जर चाल ढकलपणा आणि वेळ काढूपणा जर शासन करत असेल तर हे मात्र शासनाला महागात पडेल. आता 2024ची निवडणूक आहे. आता हे आमचे सर्वसामान्य मराठा बांधव आहेत ना या संपूर्ण महाराष्ट्रातले, आता हे नेत्यांचंही ऐकणार नाही. आणि माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे आमच्या मराठा नेत्यांना सुद्धा की तुम्ही एकही शब्द बोलत नाहीत आणि तुम्ही जर आता बोलला नाहीत तर तुम्हाला याच्यानंतर बोलण्याची संधी सुद्धा मिळणार नाही. निश्चितच आमचा हा जो मराठा समाज सर्व सामान्य मराठा समाज आहे, तुमची जे काही हे सत्तेची मस्ती आहे ना, हे सत्तेची मस्ती आता हा सामान्य मराठा उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या प्रसंगी बोलतो. आणि निश्चितच मराठा समाज हा आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही याची आमच्या सर्व बांधवांची इच्छा आहे आणि ते त्याच्याशिवाय जाणार नाही. कुठलीही समस्या, कितीही त्रास भोगालतात आपण जर पाहिला असेल तर लहान मुलं सोबत आहेत, आमच्या लेडीज सोबत आहेत, म्हातारे सोबत आहेत, तरुण सोबत आहेत, म्हणजे कुठला वर्ग या आंदोलनामध्ये नाही हे आपण पाहून घ्यावं. आणि ह्या सर्व मराठा समाजाचा आक्रोश पाहून शासनाने त्वरित निर्णय घेऊन सकल मराठा समाजाला सरसकट हे आरक्षण द्यावं अशी मी आमच्या सर्वसामान्य मराठा समाजाच्या वतीनं, मराठा बांधवाच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.
जर आपण पाहिला तर manoj jarange Patil हे मुंबईत येऊ नये म्हणून मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधात याचिका पण दाखल करण्यात आल्या अनेक लोकांनी, जसे की समाजसेवक असू दे, वकील असू दे, यांच्याकडून. याकडे तुम्ही कसं बघता आणि काय?
सर्वांना तुमच्या माध्यमातून हे सांगतो की जे उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत किंवा ज्या दादांना, मनोज दादांना नोटीस आलेल्या आहेत, त्या संदर्भात आमची पूर्ण वकिलांची टीम, आपली सकल मराठा समाजातर्फे पूर्ण मराठ्यांची वकिलांची टीम कार्यरत आहे आणि न्यायालयाच्या नियमांचे पालन करून जे काय आहे ते सर्वजण निर्णय घेतील. आणि दुसरं सांगतो की आज या ठिकाणी तुम्ही आता विचारलं की दादांना विचारलं कुठून आला तुम्ही, कोणत्या गावातून. आता हे आपले दिलीप दादा जगताप मराठा महासंघाचे अध्यक्ष आहेत, तर ते महाराष्ट्रातून पूर्ण समाजाचे पूर्ण राष्ट्रीय अध्यक्ष, पूर्ण भारताचं नेतृत्व ते करत आहेत. आणि या ठिकाणी आज वीरेंद्र दादा पवार आणि पूर्ण अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने इथे आपल्या सर्व सकल मराठा समाजासोबत आपण सर्वजण इथे उभे आहोत. आणि इथे जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत अखिल भारतीय मराठा महासंघ हा आपल्या सकल मराठा समाजाच्या पाठीमागे आहे. जय भवानी.
जर आपण पाहिलं तर manoj jarange patil यांनी सांगितलं होतं की कुठे ना कुठेतरी जर आपल्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे, सगळ्या मराठ्यांनी एकवटा, आता याच पार्श्वभूमीवर पूर्ण मुंबईभर आहे ते मराठा एकवटा सुरू झाला. जर आपण आझाद मैदान परिसरात बघितलं तर मोठ्या प्रमाणात आहे ती गर्दी होते. आझाद मैदान परिसर पूर्ण भगवामय झाला. तर आपण पाहिलं CST जे स्थानक आहे त्या बाजूला पण भगवे वादळ दिसत आहे. जे मराठा कार्यकर्ते आहेत ते नाचत गाचत आहेत, ते मुंबईमध्ये येत आहेत. थोड्या वेळाने 12 वाजल्यानंतर manoj jarange patil आहेत ते नेरूळवरून आहेत, ते चेंबूर मार्गे ते मुंबईतील आझाद मैदान इकडे पोहोचणार आहेत. अशाच प्रकारे बातम्यांनी आमच्या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.